बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण बातमी बघणार आहोत नाशिकची. नाशिकच्या झाकीर हुसेन या रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार घडलाय. रुग्णालयात चक्क चित्रपटाच्या चित्रीकरणाला परवानगी देण्यात आली आहे. याच दरम्यान रुग्णालयात काहींनी मद्यप्राशन केल्याचीही माहिती आहे. चित्रीकरण बघण्यात कर्मचारी व्यस्त होते तर दुसरीकडे रुग्णांचे मात्र हाल सुरू होते. रुग्णांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. रुग्णालयातच दारू पार्टी रंगत असल्यानं खळबळ उडालेली आहे. याच रुग्णालयात वर्षभरापूर्वी गॅस गळतीमुळे 22 जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत. झाकीर हुसेन रुग्णालयातील धक्कादायक प्रकार ज्यामुळे आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडेच उडाले. परवानगी घेऊन चित्रीकरण सुरू असल्याची माहिती समोर येते, मात्र अटी शर्थींचा नक्कीच भंग झालेला आहे. एका रुग्णालयामध्ये मद्यप्राशन झालेलं आहे. एका रुग्णालयामध्ये शूटिंग सुरू असताना सगळे कर्मचारी शूटिंग बघण्यात व्यस्त होते, त्यामुळे रुग्णांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. रुग्णांची हेळसांड झालेली आहे.
नाशिकच्या झाकीर हुसेन रुग्णालयामध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. त्या रुग्णालयामध्ये आता आपण आहोत आणि हा संपूर्ण परिसर जर रुग्णालयाचा बघितला तर त्या ठिकाणी सर्वत्र CCTV कॅमेरे देखील लावण्यात आलेले होते. मात्र या सगळ्या CCTV कॅमेऱ्यांच्या परिसरामध्ये अशा प्रकारची मद्यपार्टी सुरू होती. ज्या ठिकाणी ही मद्यपार्टी सुरू होती, हे समोरचं जे कक्ष आहे त्या ठिकाणी ही मद्यपार्टी सुरू होती आणि त्या कक्षाच्या आजूबाजूला सर्व महत्त्वपूर्ण कक्ष आहे, ज्यामध्ये औषधांचं भांडार असेल, OPD असेल, असे सगळे महत्त्वाचे भाग जे आहे ते याच परिसरामध्ये आहे आणि त्याच परिसराच्या आजूबाजूला हे सगळं सुरू होतं. आतमध्ये जर आपण बघितलं तर औषधांचं भांडार जे आहे ते या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी रुग्णांना, येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांना या ठिकाणून औषधांचं वितरण केलं जातं. असा महत्त्वाचा भाग जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये आहे. हे संपूर्ण रुग्णालय जे आहे ते अतिशय संवेदनशील रुग्णालय मानलं जातं. या रुग्णालयामध्ये गेल्या वर्षभरापूर्वी जी गॅस गळती झाली होती, ज्यामध्ये 21 लोकांचा मृत्यू झाला होता, त्याच रुग्णालयामध्ये हा संपूर्ण धक्कादायक घडलेला आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर या ठिकाणी do not म्हणजे इथे थुंकण्यास मनाई करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचे फलक जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मात्र दारू पिणाऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारचे फलक या ठिकाणी नाहीये, म्हणूनच की काय या ठिकाणी दारू पार्टी सुरू होती असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता आपण ज्या कक्षामध्ये प्रवेश करतोय त्याच कक्षामध्ये हा संपूर्ण दारू पिण्याचा प्रकार जो आहे तो सुरू होता. आता ज्या ठिकाणी आपल्याला डॉक्टर्स दिसताय उपचार करताना, रुग्णांवरती उपचार करताय, मेडिसिन्स देताय, जे डॉक्टर आपल्याला या टेबलवर दिसतात त्या टेबलवर काल रात्रीच्या सुमारास मद्य पार्टी सुरू होती आणि हा टेबल आपल्याला जो दृश्यांमध्ये दिसतो आहे हाच तो टेबल आहे ज्या टेबलवरती दारू पार्टी, त्याचबरोबर मद्याच्या बॉटल्स, पाण्याच्या बॉटल्स आणि इतर साहित्य जे आहे ते या टेबल होतं, ज्या टेबलवर आता आपल्याला नर्स काम करताना दिसत आहे. हे बेसिंग देखील त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय, ज्या व्हिडिओमध्ये हा संपूर्ण प्रकार चित्रित झालेला आहे. त्यामुळे आता प्रश्न हा उपस्थित केला जातोय की ज्या रुग्णालयामध्ये रुग्णांवर उपचार केले जातात त्या रुग्णालयामध्ये अशा प्रकारे मद्यपार्टी सुरू होती, हे कर्मचारी नेमके कोण होते? ज्या चित्रपटाला या ठिकाणी परवानगी देण्यात आली होती त्या चित्रपट निर्मिती करणाऱ्या कंपनीतील ते कर्मचारी होते का की या रुग्णालयामध्ये काम करणारे कर्मचारी होते, याचं जे प्रकरण आहे ते तपासात समोर येईल. कारण या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे वर्षभराच्या दुर्घटनेनंतर. त्यामुळे आता या CCTV कॅमेऱ्यामध्ये नेमकं कोण सापडतंय आणि दोषींवर नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
विचारपूस केले का काय चालू आहे इकडे, तर म्हणे शूटिंग चालू आहे. तर म्हटलं कसली शूटिंग चालू आहे, तर म्हणे आम्हाला माहीत नाही, म्हणे शासनकडून त्यांनी परवानगी आलेली आहे. तर म्हटलं कशासाठी ते शूटिंग करता, मराठी शूटिंग आहे का एक सिरियल करता, काय करता, तर म्हणे आम्हाला काहीच माहीत नाही. मग रात्री मी निघून गेलो, रिपोर्ट घेतला, मी निघून गेलो. गेल्यानंतर आम्ही सर्व मित्र आम्ही बाहेर बसतात. बाहेर बसल्यानंतर 12 वाजले होते. 12 वाजता मी परत आलो, म्हटलं मित्र होते सर, चल बाबा आपण कसली शूटिंग चालू बघून येऊ. तर मग रात्री 1-1:30 वाजता एकदम नाही का सर्व लोक आले, ते इकडे काही लोक होते पिणारे खाणारे, इकडे आम्हाला इकडे चला तिकडे चला, तिकडे जाऊ नका, इकडे जाऊ नका. तर मला काहीतरी असा डाऊटफुल आला की इकडे काय चालू, आम्हाला काय बाहेरचा बाहेर पाठवून देतात सेक्युरिटी, म्हणे बाहेर निघा, इकडे मध्ये येऊ नका. तर त्यांना ते विचारलं का तुम्ही हे शूटिंगवाल्याचं काय ड्युटी करता का ते हॉस्पिटलची ड्युटी करता तुम्ही?